युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या आदेशानुसार युवासेना सचिव वरुण देसाई, आमदार आमशा पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना उपनेत्या शीतलताई देवरुखकर यांच्या आदेशान्वये आज जागतिक महिला दिवसचे औचित्य साधत Nandurbar नगरपालिकामध्ये साफसफाई विभागात काम करणाऱ्या सफाई कर्मचारी महिलांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व महिलांना रुमाल व पाणी बॉटल भेट देण्यात आली. यावेळी महानगर प्रमुख पंडित माळी, युवक जिल्हाधिकारी अर्जुन मराठे, युवती सेना महाराष्ट्र उपसचिव मालती वळवी, जिल्हा युवती अधिकारी प्रियंका पाडवी, इम्तियाज पटेल तसेच नगरपालिकेतील कर्मचारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
युवा नेता आदित्य ठाकरे साहेब, वरुण सरदेसाई सचिव व उपनेत्या शीतलताई देवरुखकर, मालती वळवी महाराष्ट्र राज्य सहसचिव व इथं जे पदाधिकारी आहे, जिल्हा प्रमुख अर्जुन मराठे व युवती सेनेच्या जिल्हा प्रमुख प्रियंका पाडवी, महानगरपालिका पंडित माळी व नगरपालिकेअंतर्गत आज जो महिला जागतिक दिनानिमित्त आगळा वेगळा जो कार्यक्रम घेण्यात आला, Nandurbar शहरासाठी खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. ज्या महिला ज्या Nandurbar शहराला स्वच्छ ठेवतात, ज्या महिला Nandurbarसाठी रात्रदिवस काम करत असतील, अशा महिला नेहमी वगळल्या जातात. आज युवासेना अंतर्गत व शिवसेना अंतर्गत त्यांना व स्कार्फ देऊन व पाण्याची बॉटल देऊन इथं त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. खरोखर 75 वर्ष ओलांडून देखील महिलांना जो न्याय मिळाला पाहिजे, त्या लेवलने महिलांचा सन्मान व्हायला पाहिजे, ते कुठेतरी दिसत नाही. 50% आरक्षण देऊन देखील इथं रोजगाराचा व इतर गोष्टीचा आम्हाला अभाव दिसत आहे. पण या महिलांना खरोखर महिला जागतिक दिनाच्या हार्दिक अभिनंदन करते व जे युवा सेना अंतर्गत जे पदाधिकारी आले त्यांनी देखील वेळात वेळ काढून आणलेला आहे, त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करते.